तुझ्यासाठी तुझ्या संग मालिकेत रेशम आणि वैदेही पाणीपुरी खात असताना गुरु तिथे पोहोचतो आणि रेशमला बाजूला बोलावून घेतो. पहिली कमाई तिच्या हातात टेकवत आपण ही गोष्ट सेलिब्रेट करूया म्हणत असतो. रेशम या गोष्टीला नकार देते. ती त्याला तेथून जायला सांगत असते, कारण तेथे वैदेही आहे. रेशम कुठेतरी आता गुरुला टाळण्याचा प्रयत्न करत असते. वैदेही लांबूनच हे सर्व पाहते. ती रेशमला याचा जाब विचारत असते. तुमच्या दोघांमध्ये रिलेशनशिप आहे का विचारले असताना रेशम सुरुवातीला काही एक सांगायला तयार नसते, पण सर्व काही सत्य ती वैदेहीला सांगते. मला आता गुरुपासून सुटकारा हवी आहे, कारण मी त्याला बऱ्याच वेळा समजावलं तरी देखील तो कोणतंही कामधंदा न करता गुंडगिरी टवाळक्यागिरी करत असतो आणि तसंही माझं लग्न ठरलंय, मी एका मुलाला होकार दिलाय. गुरुने त्याची लव्ह स्टोरी तेजाला सांगितलेली असते. तेजा त्या दोघांना सपोर्ट करायला तयार असतो. तो रेशमला भेटून मी तुझी मदत करेल असे सांगतो, पण वैदेही त्या दोघांच्या मध्ये असते.